कोण सरपंच आहे का?
हा हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा,
हा,
बेडवरून बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
झाटो, तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको बोलतो.
नाही नाही, पण तू को- तू कोण सांगणार मला?
छोट्याला ओढ्या, तुला माहिती नाही का कोण आहे?
भोका आहे गेल्या.
हा, शिवी देतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
झाटो, तू नीट बोल मग.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
ते कसलं लेटर? ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा, छोट्या
हा,
लावड्या, असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी, छोट्या समजायला.
तीच मारीन तू बहीणच्या, तिथं सांगू मला.
ये कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती ना?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलं? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही, ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. ते म्हातारच्यात हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
म्हातारच्यात कोणी कशाचं लेटर दिलं, तू मला फोन करतो काय?
चौथ्या तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझा.
अरे लावड्या तू बर का, तू मग आता पण वा.
शिवी देऊ नको भेंचोत.
तुझ्या आईचं बोसाडा आहे गेले.
तुझ्या आईच्या धान्यात पाय शिवी देतो का तू?
मादरचोद.
हा
लय लय फाडफाड नको करू.
हा,
आहे घाले.
भैंचोत तिथं येऊन तुझी गांड मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
तू काहीच नाही मग शेट पण ऐक ना, तू मग शेट वाकड नाही करू शकत.
हा, तुझ्या आईची गांड तुझ्या शिव्या देतो भेंचोत तू?
तू कशाला तू कशाला काय, तू कशा कोणत्या भाषेत बोलतो?
तुला पाठवतो तो लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो थांब.
मादरचोद, तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे भेंचोत, तू यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
तुझ्या आईचा भोसाडा. हा ऐक ना, मादरचोद, मी आंबोऱ्याचा सरपंच आहे, सागर आमले.
हा हा
तुला काही शेट उपटायचे ना उपटे माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा, तू पण मला नको सांगू फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागतं त्याच्यावरती.
अरे पण ऐक ना, त्या आमिषा कशाच करायची?
हा
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
बाकीचं ना. हा, लावड्या गावड्याच्या तुझ्या आईचं भॉक सांग म्हणून मादरचोद बोलताना विचार करायचा.
चोत्या, शिवी देऊ नको, तुला अजून बी सांगतो नीट मी.
तू काय शेट उपटणार माझे सांग?
हा, तुला माहिती आहे ना, तुला आता सांगितलं तर ते येऊन गांड मारीन सांगतो मी.
काय शेट तू काय तू काय शेट उपटणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोद.
अरे भयंकर, तू कोणी असं सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बाहेर भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं भॉक टाका नो.
लवडे खान, तुला काय करायचं चल सर, तुला पाठवतो.